मी सौ प्रगती बालाजी निलपत्रेवार ही संत ज्ञानेश्वर सेवाभावी संस्थेच्या संस्थापक म्हणून आहे आणि आज लावणीचा कार्यक्रम ठेवण्याचा आपला एकच उद्देश आहे, कारण की काय होतं, लावण्य खणी आणि जे आपली संस्कृती आहे आणि जी आमची संस्था ही आज बऱ्याच वर्षापासून आरोग्य सेवेवर काम करते, म्हणजे एक सेवाभावी संस्थाच्या माध्यमातून आम्हाला लोकांची सेवा करण्याचा खूप मोठा फायदा होतो, कारण की मी बरेचशा आरोग्याचं शिबिर घेत असते आणि वर्षातून माझे असे जवळजवळ 10-12 आरोग्य शिबिर असतात आणि या शिबिरामध्ये आम्हाला प्रत्येक ठिकाणी आरोग्य खात्यातील प्रत्येक लोकांची आम्हाला मदत होते. आणि त्या निमित्ताने आरोग्य शिबिर ठेवण्याचा एकच उद्देश असतो की मला की ग्रामीण भागामध्ये लोकांना ती सेवा पोहोचावी आणि त्या लोकांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा, कारण की प्रत्येक पेशंट हा दवाखान्यापर्यंत येऊ शकत नाही, म्हणून मी आरोग्य शिबिर घेत असते. पण असाच एक विचार आला की आपण प्रत्येक कार्यक्रम हा आरोग्य शिबिराचा घेतो आणि त्याच माध्यमातून आपण एखादा विचार केला, मी एक थोडं एक सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावा या उद्देशाने म्हणून मी एक सांस्कृतिक लावण्यखणीचा कार्यक्रमाचा उद्देश केला. आणि दरवेळेस असं होतं की एक तर पुरुषांचा शो होतो किंवा महिलांचा शो होतो, पण आम्ही जो कार्यक्रम आज आयोजित केलाय हा विथ फॅमिली शो ठेवलेला आहे की याच्यामध्ये प्रत्येक महिला आणि घरच्या फॅमिलीने येऊन हा शो बघू शकतात. आणि लावण्यखणी ठेवण्याचा एकच उद्देश होता की ज्याच्या म्हणजे स्त्रीची याच्यामध्ये लावण्यखणी जी आहे त्या स्त्रीचं याच्यामध्ये एक प्रकारचं दुःख, तिचा आनंद, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे आपल्याला लोकांसमोर पाहायला मिळतात. आणि एकच उद्देश की समाजसेवा करणं म्हणजे हे सुद्धा एक आपल्या संस्कृतीला जपणं हा उद्देशाने आम्ही सांस्कृतिक लावणी ठेवलेली आहे. त्यामुळे आज जो कार्यक्रम ठेवला आणि प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलाय, त्याप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट, आमचे पूर्ण वजिरा पोलीस स्टेशन आणि किंवा शिवाजी स्टेशन पोलीस स्टेशन या लोकांनी सुद्धा आम्हाला छान प्रकारे मदत केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे दिलीप भाऊ ठाकूर जे आपल्या नांदेडचे देवदूत आहे, त्यांनी सुद्धा सूत्र सांभाळून आमचं टेन्शन कमी केलेलं आहे. मी मनापासून आभार मानते आणि ज्या त्यांनी आम्हाला संस्थेच्या मार्फत ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. एक सोलापूरची टीम आहे आणि मुंबई, पुणे, सोलापूर आणि जसं सोलापूरकर जाधव आणि बऱ्याचशा भाग्यश्रीच्या 5 जणांचा हा आणि या लोकांना जी मिळालेले पुरस्कार जवळजवळ त्यांना 5 स्टार पुरस्कार मिळालेले आहे. म्हणून आम्ही ही सोलापूरची लावणीचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे आणि हा फॅमिली शो ला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला यासाठी मदत केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.
सांस्कृतिक लावणी कार्यक्रमामध्ये नांदेडकरांनी असं आम्हाला म्हणले की बाबा, हा सांस्कृतिक कार्यक्रम फॅमिली शो हा तुम्ही पहिल्यांदा ठेवला, खरं तुमचं कौतुकास्पद आहे, असं त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया मला आल्या. आणि हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश होता म्हणजे की बुवा लावणी असा विचार आहे की बुवा फक्त लावणी हा जेंट्सच, पुरुषच बघू शकतात, लेडीज पाहू शकत नाही. पण आम्ही अशा पद्धतीनं एक सांस्कृतिक लावणीचं नियोजन केलं की त्यामध्ये फॅमिली सहित आपण फॅमिली सहित, लेडीज सहित, आपल्या घरच्यांसहित, आई वडिलांसोबत, सर्वांसोबत आपण हा कार्यक्रम बघू शकतो, एकत्रित बसून बघू शकतो. त्याच्यामुळं आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे. त्याबद्दल मला आणि आम्हाला नांदेडकरांनी खूप असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मला खूप त्यांचे पण आभारी आहे. बार्नी पोलीस डिपार्टमेंटनी पण आम्हाला सहकार्य केलं, माझे सहकारी मित्र यांनी पण मला सहकार्य केलं आणि सर्वांचे मी आभारी आहे. असेच आमच्यावर त्यांचे आशीर्वाद राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.